नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश कडे पाटील तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण जी काही करिअर काउन्सिलिंग बद्दलची जी काही सिरीज सुरू केलेली आहे त्याच्यातला आज महत्त्वाचा भाग म्हणजे महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षेसंबंधी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा इथे तुम्हाला सिरीजमध्ये दिसत असेल तर याच्यामध्ये आज आपल्याला काय शिकायचं आहे, ठीक आहे, आपल्याला शिकायचं आहे की बाबा कुठले पद याच्यातून भरले जातात, ठीक आहे, अर्हता काय आहे, कोण ही परीक्षा देऊ शकते, महत्वाचं, बरोबर. आपण याच्यातने पदामध्ये पगार भत्ते पण पाहणार आहोत, पगार किती आहे, प्रमोशनच्या कुठल्या संधी आहेत, ओके, जॉब कुठं, लोकेशन कुठं असतं हे पण बघणार आहोत. अर्हता कुठली आहे, पूर्व परीक्षा काय आहे किंवा परीक्षेचे टप्पे कुठले आहेत ह्या गोष्टी आपण बघणार आहोत. परीक्षेचे टप्पे कुठले आहेत, पूर्व परीक्षेला काय असणार आहे, मुख्यला काय आहे आणि मुलाखतीचं काय आहे, ह्या गोष्टी आपण याच्यातनी बघणार आहोत. ही बेसिक इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची आहे. पूर्व मुख्यला काय असणार आहे, किती प्रश्न असणार आहे, ते सगळ्या गोष्टी याच्यात मी तुम्हाला क्लिअर करणार आहोत. आणि पूर्वचा वेगळा सिलेबस, पूर्वची सिलेबसची आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, मुख्यच्या सिलेबसचा पण एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि मुलाखती संबंधित सांगणारच आहोत. तर इथं पहिल्यांदा लक्षात असू द्या, इथं तुम्हाला दिसतंय की बाबा कुठली कुठली पदं ही कृषी सेवेतून भरली जातात. कुठली पदं आहेत, पहिले तर कृषी अधिकारी गट अ आहे, ठीक आहे, कृषी अधिकारी गट ब आहे, कृषी अधिकारी गट ब कनिष्ठ आहे, DDA हे पद भरलं जातं, ओके. नंतर तुमचं तालुका ॲग्रिकल्चर ऑफिसर भरलं जातं, सर्कल ॲग्रिकल्चर ऑफिसर भरलं जातं. असे तीन पदं हे कृषी सेवेमधून महाराष्ट्र शासनाने भरली जातात, लक्षात असू द्या. आता यावर्षी ही जी काही जाहिरात आली नाही, मागच्या वर्षी जाहिरात होती. आणि ज्यांना आतापासून ज्यांचं नेमकंच ग्रॅज्युएशन झालंय, अजून 1-2 वर्ष बाबा सर मला आहे तयारीला वेळ, तुम्ही कृषी सेवेची तयारी करू शकता. पदं चांगले आहेत, परत आठवा वेतन आयोग लागल्यावर याची पगार पण वाढणार आहे, तर अधिकार पण वाढणार आहेत, ठीक आहे. इथं पगार व भत्ते दिलेत S20, S20 मधलं 56,100 तुम्हाला मी सांगितलेलं आहे, 56,100 हे बेसिक आहे. याच्या पूर्वीचा जो माझा काही राज्यसेवेसंबंधीचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सांगितलं 56,100 हे बेसिक आहे. त्याच्यामध्ये तुमचं DA परत ऍड होतो आणि HRA पण ऍड होत असतो, अजून खूप काही गोष्टी ऍड होतात, काही कट, ठीक आहे. असा पगार हा DDA ला असतो, हे सगळं ऍड होऊन, ओके. आणि मंडळला असतो 41,800 बेसिक आणि TO ला आहे 44,900 बेसिक. तर हे तुम्ही कुठून माहिती घेतली, ही जी काय आयोगाची PDF आहे त्याच्यापासूनच आपण ही PPT बनवलेली आहे. माझ्या मनाने कुठलीही गोष्ट घेतली नाही, का तर काहीतरी कमी जास्त चुकू नये म्हणून ही तिथून घेतलेली आहे आपण, ठीक आहे. पगार का महत्वाचा आहे, का माहिती असला पाहिजे आपल्याला, त्याचं आकर्षण असते पगाराचं, आणि पगार माहीतच असायला हवा आपण ज्या पदावर जाणार आहोत त्याचा तरी, ओके. इथं सांगितलेले बाबा तुमचा जॉब लोकेशन कुठं असणार आहे, ओके. जॉब लोकेशन महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला जॉब करावा लागू शकतो, महत्वाचं लक्षात असू द्या. ही महाराष्ट्र लेवलची एक्झाम आहे, महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला जॉब करावा लागू शकतो मे बी, पण आपल्या विभागात पण जॉब लोकेशन मिळतं स्वतःच्या विभागात. आणि इथं प्रमोशन सांगितले, ज्येष्ठता व पात्रतेनुसार उच्च कार्यकारी प्रशासकीय पदावर तुम्हाला प्रमोशन मिळतं. या तीन गोष्टी मी तुमच्या इथं क्लिअर केलेल्या आहेत, ओके.
आपण कामाकामाच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तुमच्या काही अडचणी असतील तुम्ही या युट्यूब चॅनलच्या जे काही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, ठीक आहे ना. एवढी बेसिक माहिती कोणी सांगणार नाही. बरं, आता पुढचा काय मुद्दा आहे सर की बाबा क्वालिफिकेशन काय असणार आहे, महत्वाचं आहे. क्वालिफिकेशन आपल्याला माहित असलं पाहिजे, बाबा ही मी परीक्षा देऊ शकतो का. आपल्या ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएटमध्ये किंवा ॲग्रिकॉस ग्रॅज्युएटमध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे की बाबा कृषी सेवा फक्त कृषी म्हणजे ॲग्रिकल्चर वाल्यांनाच देता येते, हॉर्टिकल्चर वाल्यांना देता येत नाही वगैरे, अशा काही कन्फ्युजन असतील तर आज तुमचे ते दूर होतील. कोण कोण ही परीक्षा देऊ शकते? मान्यताप्राप्त संस्थेकडून कृषी, कृषी अभियांत्रिकी, ओके, आपलं बीटेक, नंतर उद्यानविद्या हॉर्टिकल्चर आणि पदवी किंवा त्याच विद्याशाखेतील अन्य कोणतीही समतुल्य अर्हता. आता तुम्हाला माहिती आहे 2021चा GR आहे. हा GR आहे महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन कृषी विकास मत्स्य व्यवसाय विभागाचा. त्यांनी सांगितले खालील शैक्षणिक अर्हता अनुक्रमे BSc कृषी, बीटेक अभियांत्रिकी, BSc honours ह्या सगळ्या पदव्या काय आहेत समतुल्य मानलेल्या आहेत, म्हणजे एकाच दर्जाच्या आहेत. म्हणजे हे सर्व लोक ही परीक्षा देऊ शकतात. त्यामध्ये कोण कोण देऊ शकते इथं सांगितलेलं आहे, जैवतंत्रज्ञान, बायोटेक, ABM, परत होम सायन्स, फूड टेक, ठीक आहे, आपलं हॉर्टिकल्चर, नंतर ऑनर्स काही डिग्र्यांना आता नवीन आलेले जे काही विद्यार्थी आहेत त्यांना ऑनर्स लागलेले आहे डिग्री समोर, त्या ऑनर्स वाल्यांना पण ही परीक्षा देता येते. त्याच्यात सांगितले अन्न तंत्रज्ञान आहे, बायोटेक आहे, ABM आहे, BBM आहे, आता BBM नाव झाले ABMचं, ओके. नंतर BSc honours कृषी व्यवस्था व्यवस्थापन, BSc वनशास्त्र, फॉरेस्ट्री, हे सगळे जण कृषी सेवेची परीक्षा देऊ शकतात. कोण परीक्षा देऊ शकते हे तुम्हाला लक्षात आलं असेल. मी याच्या पूर्वीचा जो व्हिडिओ सांगितलाय, याच्या पूर्वीचा जो काही व्हिडिओ आपला आहे त्याच्यात एज लिमिट किती असते, 43 वर्षापर्यंत देऊ शकता तुम्ही, है ना. मागास विद्यार्थी असेल तर 43, अमागास असेल तर 38 पर्यंत, ते पण सांगितले. याच्यात कुठली फिजिकल क्रायटेरिया ॲग्री MPSC नाही आहे, ओके. परीक्षा पद्धती कशी असते सर याची, किती टप्पे असतात, काय असतात? पहिलं काय आहे, एक तुमचं परीक्षेची पद्धती, एक संयुक्त पूर्व परीक्षा असते. संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजे काय सर, मी यापूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. एकूण आपले राज्यसेवेतले 36 पद, ओके, जागा ज्या ज्या वर्षी ज्या ज्या येतील त्या 36 मध्ये 36 येतील असं नाही. नंतर कृषी असेल, वनसेवा असेल, तुमची फॉरेस्ट्री, या तिन्ही चारही एकासाठी एकच पूर्वपरीक्षा असणार आहे, वेगळी पूर्वपरीक्षा असणार नाही. पूर्वपरीक्षा असणार आहे, पूर्वपरीक्षेला काय असतं त्याचा पूर्वपरीक्षेचा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत आपण, ओके. दुसरं काय, मुख्य परीक्षा असणार आहे, फॉरेस्ट्रीची वेगळी मुख्य परीक्षा असेल, ॲग्रीची वेगळी मुख्य परीक्षा असेल. ॲग्रीची मुख्य परीक्षा आता डिस्क्रिप्टिव्ह आहे, वर्णनात्मक आहे, लिहायचं आहे, जे आपण सेमिस्टरला लिहायचं होते, त्याच्यात 2 पेपर असतात, ते आपण येणार आहे पुढं, ओके. आणि मुलाखत असते 50 मार्काची. ह्या तीन गोष्टी तुम्हाला इथं समजल्या असतील. पूर्व असते, मुख्य असते, मुलाखत असते. पूर्वमधून मुख्यला 1:12 रेशो असतो, म्हणजे एक जागा जर असेल तर 12 लोक मुख्य परीक्षेला क्वालिफाय होईल, आणि 1:3 हा रेशो असतो इंटरव्ह्यू साठी, म्हणजे एक जागा असली तर 3 लोक मुलाखतीला जातील, ओके. आलं लक्षात तुमच्या? पुढे जाऊया आपण.
हा, आता पूर्व परीक्षा जी आहे, संयुक्त पूर्व परीक्षा, तुम्हाला सांगितलंय सगळी एकच पूर्व परीक्षा आहे. आता पूर्व परीक्षा ही एकूण 400 गुणासाठी असतात, 2 पेपर असतात अनिवार्य आणि एकाच दिवशी ते दोन्ही पेपर असतात. त्याच्यामधला पेपर 1 हा अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे याचे मार्क्स तुमचे मेन्सला क्वालिफाय होण्यासाठी गृहीत धरले जातात. दुसरा काय आहे बाबा सर, अर्हताकारी म्हणजे काय आहे, फक्त क्वालिफाईंग आहे, म्हणजे याचे मार्क मेन्सला जाण्यासाठी गृहीत धरले जात नाहीत. याच्यामध्ये फक्त तुम्हाला 66 मार्क 200 पैकी पाडावे लागतात, लक्षात असू द्या. हा पेपर जो आहे याला आपण सीसॅट असं म्हणतो. दुसऱ्या पेपरला सीसॅट असं म्हणतो. हा फक्त क्वालिफाईंग आहे, यापूर्वी हा क्वालिफाईंग नव्हता, 1-2 वर्ष झाले तो क्वालिफाईंग झालेला आहे, म्हणून त्या पेपरचा जास्त काही लोड घ्यायचा नाही. त्या सीसॅटच्या पेपरमध्ये काय असते सर, सीसॅटच्या पेपरमधला आपण आता सांगतो थोडंसं, परत आपण एक व्हिडिओ घेणार आहोत. सीसॅटमध्ये एक 80 क्वेश्चन असतात. ओके, सीसॅटमध्ये 80 क्वेश्चन असतात, 50 क्वेश्चन हे आहेत पॅसेज किंवा उतारे. ओके, उतारे किंवा पॅसेजवर असतात. 25 क्वेश्चन तुमचे मॅथ रिझनिंगवर असतात आणि 5 क्वेश्चन तुमचे डिसिजन मेकिंगवर असतात. याला निगेटिव्ह मार्किंग नसतं. कशाला? डिसिजन मेकिंगला. बाकी या दोन गोष्टीला निगेटिव्ह मार्किंग असतं, लक्षात असू द्या. म्हणजे इथं एक 2.5 मार्काचा एक क्वेश्चन असतो आणि पहिला पेपर जो आहे 200 गुणाचा, याच्यात 100 प्रश्न असतात, 2 तासाचा वेळ असतो. याच्यातनी जीएसचा हा पेपर आहे आणि पदवी दर्जाचा हा पेपर आहे, म्हणून थोडासा अवघड असतो, लक्षात असू द्या. ठीक आहे, सगळं व्यवस्थित समजून सांगतो ते लक्षात असू द्या. जीएसचा पेपर असतो, त्याच्यातनी आता काय काय असते ते आपण सिलेबस पुढच्या वेळेस घेऊ. आणि ही एमसीक्यू बेस आहे परीक्षा, म्हणजे 4 ऑप्शन असतील, त्यातलं तुम्हाला कुठलं तरी एक गोल करायचा आहे. आलं लक्षात पूर्व परीक्षेबद्दलचं? आता मुख्य परीक्षेबद्दलचं बोलूया. महाराष्ट्र कृषी सेवा लेखी परीक्षा असणार आहे ती, म्हणजे काय डिस्क्रिप्टिव्ह आहे, म्हणजे आपण सेमिस्टर एंडला जसं लिहायचो तसं असणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे मुख्य परीक्षा. किती पेपर असणार आहे सर? तर 2 पेपर असणार आहे. पहिला काय कृषीविषयक सामान्य ज्ञान, दुसरा काय कृषी विज्ञान व तंत्रज्ञान आहे ना, ॲग्रिकल्चर सायन्स आणि जनरल नॉलेज, ॲग्रिकल्चर संबंधितलं बरं, नाही तुम्हाला सर काय जनरल नॉलेज म्हणजे इकडलं नाही तसं नाही. आणि ॲग्रिकल्चर सायन्स आणि टेक्नॉलॉजी असे 2 पेपर असणार आहेत. या 2 पेपरमध्ये काय आहे हे पण आपल्याला घ्यायचं आहे, याचा वेगळा वेगळा व्हिडिओ येणार आहे मुख्य परीक्षेचा. ठीक आहे, किती गुणासाठी असतात सर? 2 पेपर 200-200 गुणासाठी, म्हणजे एकूण 400 गुणासाठी तुमची मुख्य परीक्षा असणार आहे. हा, आणि दोन्ही हे तर माहित आहे तुम्हाला, इंग्लिशमध्ये असते ते काही नाही. हा, तर वेळ किती आहे? 3-3 तासाचा वेळ तुम्हाला दोन्ही पेपरसाठी आहे आणि एकाच दिवशी हे दोन्ही पेपर असतात, गॅप वगैरे काही नसतो दोन्ही पेपरमध्ये. आणि इथं सांगितलेलं आहे वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न असणार आहे. आता आपला एक व्हिडिओ येणार आहे मुख्य परीक्षेसंबंधी, मुख्य परीक्षेचा सिलेबस काय आणि त्याची जी काही प्रश्नपत्रिका आहे ती कशी असते आणि मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका मी तुम्हाला त्याच्यात दाखवणार आहोत. आता फक्त आपण एवढीच माहिती घेतली की पूर्व परीक्षेला काय असते, मुख्य परीक्षेला काय असते, राईट.
परत याला काय असते, म्हणजे काय आपलं <clears throat> मुलाखत काय असते, कुठले पद असतात वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती महाराष्ट्र कृषी सेवेसंबंधी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत, ज्यांचं आताच ग्रॅज्युएशन झाले, PG झाले आणि त्यांना ॲग्री MPSC करायची आहे, ते माझ्या संपर्कात राहू शकतात. ते मला काही अडचण असल्यास विचारू शकतात. माझा नंबर इथे मी तुम्हाला देतो, 8888788260. ओके, आपलं PK agree अकॅडमीचं पण युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि Agri Adda हे युट्यूब चॅनल आहे माझं, ते पण सबस्क्राईब करून ठेवा. सर्वांनी लाईक करायचं आहे. ठीक आहे, हे आता तुम्हाला मी सांगतोय, काही लोक आता तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला सांगतील हे करा ते करा, पण ज्यांचं ध्येय आहे ना, जे ठरवलंय ना, जे करायचं आहे ना, थोडासा वेळ लागतो आणि मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह असल्यामुळे तुम्हाला वेळ द्यावाच लागणार आहे. म्हणून तुम्ही आतापासूनही तयारी करू शकता, ज्यांना 1-2 वर्ष वेळ आहे करायचं आहे ते. ओके, ठीक आहे, सर्वांना धन्यवाद.